नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली आणि रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक तथा नोडल अधिकारी सांगली यांच्या आदेशान्वये तसेच विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, सचिन थोरबोले उपविभागीय पोलीस अधिकारी दासगाव आणि दादासाहेब चुडाप्पा पोलीस उपअधीक्षक गृह तथा सहाय्यक नोडल अधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सांगली जिल्ह्यामधील एकूण आठ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू असून निवडणुकीच्या अनुषंगाने लागू असलेले आदर्श आचारसंहितेस बाधा येऊ नये तसेच कोणताही अनुचित प्रकार अथवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता सांगली जिल्हा पोलीस दल तत्पर आणि सतर्कतेनं कार्य करत आहे. त्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामधील एकूण आठ विधानसभा मतदारसंघामध्ये कोणताही गैरप्रकार घडू नये, उदाहरणार्थ मतदार यांना पैसे वाटप करणे तसेच कोणत्याही आक्षेपार्ह वस्तूचं वाटप करणे, प्रलोभने दाखवणे, गुन्हेगारी कृत्यांना वेळीच आळा घालणे, संवेदनशील भागातील हालचाली घडामोडी वेळीच लक्षात येण्याकरिता खबरदारी म्हणून सातत्यानं विविध ठिकाणी सांगली जिल्हा पोलीस दलाकडील शासकीय ड्रोन कॅमेऱ्याद्वारे करडी नजर ठेवण्यात येत आहे. सदर ड्रोन कॅमेऱ्याची चित्रीकरणाची क्षमता ही किमान तीन किलोमीटर अंतरापर्यंतची आहे. त्यामुळे जवळपास संपूर्ण शहरावर ड्रोन कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. त्यानुसार आज दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दोनशे ब्याऐंशी सांगली मतदारसंघामधील सांगली शहरातील Badar colony, Shamraonagar, S T stand परिसर या भागात, दोनशे एक्क्याऐंशी मिरज मतदारसंघामधील मिरज शहरातील अमननगर, समतानगर, इंदिरानगर, भारतनगर या भागात तसेच दोनशे सत्त्याऐंशी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामधील तासगाव शहरामध्ये सोमवारपेठ, मोमीन मोहल्ला या ठिकाणी शासकीय ड्रोन कॅमेऱ्याद्वारे करडी नजर ठेवण्यात आली आहे. तसेच सदर वेळी संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पठाण, सायबर पोलीस ठाणे पोलीस हेड कॉन्स्टेबल मुजावर, जिल्हा विशेष शाखा सांगली आणि इतर स्टाफ असे हजर होते.